तर भाव जय श्री महाकाल भावांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर भावांनो, आज आपला इव्हेंट ओपन झाला आहे. आता मी सांगतो तुम्हाला आता इव्हेंट कसा कसा कंप्लीट करायचा आणि काय काय तुम्हाला रिवॉर्ड भेटते. तर बघूया, थांबा जरा. तर हा इव्हेंट चालू झाला आहे भावांनो. तुम्हाला इथं वरच्या कोपऱ्यात सोळा दिवस इव्हेंट चालणार आहे आणि हा पाच मेमध्ये मेमध्ये तीन तीन आणि पाच तारखेला लॉग इन केल्यावर हे भेटणार. आणि डेली टास्क पण आहेत. Play one B R C एसला तुम्हाला थ्री पॉईंट भेटतील इथं. परत play four B R Q or C S match तर तुम्हाला दहा पॉईंट भेटतील. परत एलिमेंट दहा दहा जणांना किल करून एलिमेंट केल्यावर तुम्हाला अजून दहा पॉईंट भेटतील इथं. परत डेली चार हजार डॅमेज दिलं की अजून प्लस दहा भेटतील. आणि log in per day log इनला टू पॉईंट्स भेटतील. असे पॉईंट्स भेटतील, ते तुमचे पॉईंट तिथे जमा होतील. तुमचे फिफ्टी पॉईंटला तुम्हाला क्रेट भेटतील हे. परत हे वाउचर भेटतील. परत हा कॅरेक्टर भेटेल ओस्का, तुम्हाला जशी बोललो होतो. परत हा क्रेट भेटेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला ग्लू वॉल भेटेल. हा ग्लू वॉल मी डाउनलोड नाही केला अजून, पॅक डाउनलोड केला नाही, तरी भेटून जाईल तुम्हाला. भावानो, इव्हेंट हा चांगला आहे. सोळा दिवस इव्हेंट चालणार आहे, म्हणजे जो कोण जास्त खेळेल त्याचं लवकर इव्हेंट होईल कंप्लीट. जे सर्वच पोरांकडं मोबाईल नाहीत, तुम्हाला सुद्धा माहीत आहे, तरी त्यातून बी काय काय पोरं करतात कंप्लीट. असंच भावानं करा, झाला कंप्लीट तर भेटेल तुम्हाला हे सर्व रिवॉर्ड्स. नीट रिवॉर्ड्स घ्या. आणि भावानं इथं पण एक जसे तुमचे थर्टी पॉईंट म्हणजे तुमचे तीस पॉईंट जसे वाढतील तसे तसे तुम्हाला रिवॉर्ड भेटतील. पाचशे टोको, पाचशे गोल्ड कॉईन, वन हंड्रेड परत क्रेट आहे, वाउचर आहे दोन, हे क्रेट्स आहेत. तर भावानं असा इव्हेंट आहे आपला. भावानो, इव्हेंट खूप चांगला आहे. आणि अजून अजून इव्हेंटमध्ये थोडंफार इकडं खाली इथं तुम्हाला लॉग इनला पण भेटते काय काय यूजला. हे बॉम्बची स्किन परमनंट भेटेल. आणि इथं पण भावानो एक मिशन्स आहेत. Use vending machine in B R, म्हणजे वेंडिंग मशीन यूज करा बी आरमध्ये एकदा, तुम्हाला टोकन भेटतील. Active cyber mushroom, cyber mushroom एकदा ॲक्टिव्ह करा. ती नाही का आत्तामध्ये आलेलं आहे आपल्या गेममध्ये, प्रत्येक ठिकाणी असते ब्लू कलरचं ते आपण किंग किंग शोर हे ओपन करतो तिथं, त्यातलं सायबर मशरूम ओपन करायचं बी आर किंवा सी एसमध्ये.
परत बुय्या बुय्या करा सी एस केवर आहे, तिथे दोन पॉईंट भेटतील आणि लॉग इनला सुद्धा तुम्हाला भेटेल. आणि अजून अजून तर इथं काय नाही आहे, एवढंच आहे भावांनो. एवढं कंप्लीट करा भावांनो इव्हेंट. हा काय एवढाच इव्हेंट भावांनो कंप्लीट करा, तुम्हाला भेटून जाईल. आणि आपल्या चॅनलला सुद्धा भावांनो फॉलो करून घ्या, तुम्हाला असेच व्हिडिओ टाकत राहीन आणि इन्फॉर्मेशन देत जाईन तुम्हाला कसे कसे इव्हेंट पूर्ण कंप्लीट करता येतील तुम्हाला. तर धन्यवाद.